महाराष्ट्रात संतापाची लाट. शिवरायांच्या वक्तव्यावर शिवसेनेच्या शायना NC आक्रमक. स्वातंत्र्य न्यूजवर लाईव्ह. अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या वादग्रस्त विधानामुळे राज्यभर उग्र प्रतिक्रिया मिळत आहेत. सोलापूरकरांनी महाराजांच्या सुटकेबाबत लाच देऊन सुटका आणि मिठाईच्या पेटाऱ्याची कथा दंतकथा असल्याचे विधान केले होते. यावर शिवसेनेच्या शायना NC यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. वाद वाढताच सोलापूरकर यांनी व्हिडिओद्वारे दिलगिरी व्यक्त केली, परंतु जनतेत तीव्र संताप कायम आहे.
नमस्कार, आपण बाळासाहेब भवन येथे आहोत. आपण आत्ताच एक चर्चेचा मोठा विषय झाला आहे आणि छत्रपती शिवरायांविषयी वाक्य हे मराठी कलाकारांनी जे उद्गारले त्याबद्दल दोन शब्द ताईंचं मत जाणून घेऊया. काय म्हणा?
कोणाचा पण अपमान कशासाठी करायचा आहे? मला फक्त हे सांगायचं आहे की सेन्सेशनल मीडिया आणि सेन्सेशनल स्टेटमेंट्स हेच एक मात्र भूमिका नाही असू शकते ना. तुम्हाला हे पण बघायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राची जे संस्कृती आणि सभ्यता आहे त्यांना तुम्हाला नेहमीच कायम ठेवायचं आहे की फक्त बयानबाजी करायचं आहे?
संजय राऊतांनी जे स्टेटमेंट्स केले केजरीवाल साहेबांबद्दल वगैरे किंवा त्याबद्दल आम आदमी पार्टीबद्दल तुम्ही काय सांगाल?
संजय राऊतजी दर दिवशी फक्त बडबड करतात. मला वाटते की त्यांचं मानसिक संतुलनमध्ये काय कमी आहे, कारण त्यांच्या मनात असं आहे की माझ्याकडे एक दुर्बीण आहे आणि मातृश्री असो, वर्षा असो, अरविंद केजरीवाल असो, सगळं माहिती मलाच आहे. मला वाटते की जेव्हा तुम्ही इतकी बकबक करतात तर <laughs> तुम्हाला कुंभमध्ये जाऊन पापच्या प्रायश्चित करायचं.
धन्यवाद ताई.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.